नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर काल अतिरेक्यांनी केलेल्या अमानुष आणि भ्याड हल्ल्यामध्ये सव्वीस पर्यटकांना आपले प्राण गमवावे लागले. काल हे अमानुष हत्याकांड घडल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. अतिरेक्यांनी पर्यटकांचं नाव आणि धर्म विचारून त्यांच्यावर अंधाधुंद गोळ्या झाडल्या. देशाच्या इतिहासातील सगळ्यात अमानवी घटनांपैकी एक घटना म्हणून या इतिहास घटनेची इतिहासामध्ये नोंद घेतली जाईल. या घटनेचं वृत्त समजताच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काल श्रीनगर येथे धाव घेतली. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि जखमींची चौकशी केली. डोंबिवली आणि पनवेल तसंच पुणे येथीलही काही पर्यटक आहेत, त्यांचं शव आज तातडीने महाराष्ट्रात आणण्यात आलं आहे. दरम्यान परदेश दौरा अर्धवट सोडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील तातडीने मायदेशी येण्याचा निर्णय घेतला. या घटनेला जबाबदार असणाऱ्यांना माफी नाही, त्यांना सोडणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दूरध्वनी करून या कठीण प्रसंगात अमेरिका भारतासह असल्याचं म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय समुदायाने देखील माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेची निंदा केली आहे. दरम्यान एन I एला या घटनेचा तपास सोपवण्यात आला असून प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या वर्णनावरून अतिरेक्यांचे रेखाचित्र देखील प्रस्तुत करण्यात आलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये काश्मीरमध्ये शांतता नांदू लागली होती आणि त्यानंतर काश्मीरमधलं पर्यटन देखील बहरू लागलं होतं. एकेकाळी भारताचं नंदनवन म्हणून ओळखलं जाणाऱ्या काश्मीरला पर्यटकांची सर्वाधिक पसंती असायची. मात्र ऐंशीच्या दशकामध्ये या ठिकाणी दहशतवादाने प्रचंड मोठ्या प्रमाणात जोर धरला आणि त्यानंतर पर्यटकांनी काश्मीरकडे पाठ फिरवली. मात्र साधारणपणे गेल्या पाच ते दहा वर्षांपासून पुन्हा एकदा काश्मीर पर्यटकांनी बहरू लागलं होतं. पर्यटकांची पहिली पसंती पुन्हा एकदा काश्मीर बनलं होतं. काश्मीरमध्ये देखील पर्यटक येऊन लागल्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांना चांगला रोजगार मिळायला लागला होता. मात्र कालच्या घटनेने आता पुन्हा एकदा काश्मीरच्या पर्यटनावर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. कालपासूनच जेव्हा या घटनेचं वृत्त पसरलं तेव्हापासूनच पर्यटकांनी काश्मीरमधल्या आपल्या नियोजित सहली रद्द करण्याचा सपाटा लावला आहे. त्याचप्रमाणे काश्मीरमध्ये सध्या जे पर्यटक अडकले आहेत त्यांना देखील तातडीने आपल्या राज्यामध्ये परत यायचं आहे. त्यामुळे एकंदरीतच कालच्या घटनेने काश्मीरमध्ये जे स्थानिक पर्यटकांवर अवलंबून असतात त्यांना या सगळ्या घटनेचा मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे तीस पस्तीस वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन पंचवीस वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण पंधरा मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि पाच एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि दहा मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे देव हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बा बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काहीच चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स. स्वतःच्या कष्टाने मोठे झालेले, स्वतःच्या कष्टाने अनेकांना मोठे केलेले आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु सन्माननीय प्रतापजी सरनाईक, परिवहन मंत्री, महाराष्ट्र राज्य, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गणेश टाक. पुनश्च एकदा संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये स्वतःच्या कार्याची पताका डौलाने फडकवणारे राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना श्री गणेश टाक यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान परिवहन मंत्री सन्माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री रत्नाकर शेट्टी यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण मतदारसंघावर आणि आता राज्यावरही स्वतःच्या कामाचा ठसा उमटवणारे माननीय श्री प्रताप सरनाईक साहेब, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रत्नाकर शेट्टी. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, आपल्याला वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रवी घरत आणि माजी नगरसेविका सौ नम्रता घरत. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण महाराष्ट्रावर स्वतःच्या कार्याचा ठसा उमटवणारे राज्याचे परिवहन मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ नम्रता घरत, माजी नगरसेविका, ठाणे महानगरपालिका आणि श्री रवी घरत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे यांचे जुने जाणते सहकारी श्री राम रेपाळे यांची शिवसेनेच्या सचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल माजी नगरसेविका मनीषा कांबळे आणि उपविभाग प्रमुख श्री सचिन कांबळे यांच्या वतीने श्री रामभाऊ रेपाळे यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुनश्च एकदा शिवसेना सचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल माननीय राम रेपाळे साहेबांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माजी नगरसेविका मनीषा कांबळे आणि उपविभाग प्रमुख श्री सचिन कांबळे. राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री संजय कदम यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सरनाईक साहब, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा श्री संजय कदम यांच्या वतीने राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान परिवहन मंत्री सन्माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री रत्नाकर शेट्टी यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने संपूर्ण मतदारसंघावर आणि आता राज्यावरही स्वतःच्या कामाचा ठसा उमटवणारे माननीय श्री प्रताप सरनाईक साहेब, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रत्नाकर शेट्टी. ठाणे शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील स- सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.
कन्झ्युमर शॉपी म्हणजे प्रदर्शनांमध्ये एक अत्यंत आघाडीचं नाव. मिनल मोहाडीकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षांपासून कन्झ्युमर शॉपीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरातच नव्हे तर देशभरामध्ये देखील प्रदर्शनांचं आयोजन करण्यात येतं. आता मिनल मोहाडीकर यांच्या कन्झ्युमर शॉपीचं ठाणे शहरातील गावदेवी मैदानामध्ये आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक तेवीस ते सत्तावीस एप्रिल या कालावधीमध्ये या गृहोपयोगी आणि गृहसजावटीच्या वस्तूंचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. या ठिकाणी फर्निचर, ॲप्लायन्सेस, फूड प्रॉडक्ट यासह अनेक कामाच्या वस्तू आपल्याला बघायला मिळणार आहेत. अनेक नामांकित कंपन्या या प्रदर्शनामध्ये सहभागी झाल्या असल्याची माहिती मिनल मोहाडीकर यांनी दिली. समीर गुप्ते यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. वाघबकरी, पीठमाठ, सिंगर, त्याचप्रमाणे प्रेस्टीज, तृप्ती, मस्त, प्रवासी, मॉस्किल्स, गोविंद, सवाई मसाले, विश्वस्वरूप, त्याचप्रमाणे टिटोस ऑर्गॅनिक, धनश्री असे एकाहून एक उत्तम ब्रँड या प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आहेत. ठाणेकर नागरिकांनी या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी असं आवाहन मिनल मोहाडीकर यांनी केलं आहे.
इथे direct manufacturer to consumers meet, म्हणजे डायरेक्ट वाघबकरीचा चहा आहे, आपला रायसो ऑइलचा चहा अ, अ, तेल आहे, त्याच्याप्रमाणे टी टी के प्रेस्टीजचा सुद्धा स्टॉल आहे. असे वेगवेगळ्या प्रॉडक्टचे स्टॉल्स आहेत. आपला यसाका जो प्रॉडक्ट आहे औषधाचा, त्याचासुद्धा स्टॉल आहे. असे तर स्टॉल आहेतच, परंतु आमच्या महिला उद्योगिनी पुणे, नाशिक, नंतर गोवा इथून आलेले आहेत, स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत. या सगळ्यांना एका छताखाली आणण्याचं काम आम्ही केलं आहे. आपण पूर्वी हनुमान व्यायामशाळेमध्ये प्रदर्शन करायचो, पण आता ह्या वर्षीपासून आपण आत्ता तेवीस ते सत्तावीस एप्रिलला गावदेवी मैदान, ठाणे स्टेशनच्या जवळ हे आपलं प्रदर्शनाचा व्हेन्यू आहे. तरी आपण आपल्या मित्रमैत्रिणींसह अवश्य कन्झ्युमर शॉपीला भेट द्या, कारण इथे डायरेक्ट कंपन्यांचे स्टॉल असल्यामुळे इथे तुम्हाला बिग ब्रँड्स तर आहेतच, बट बिग डिस्काउंटसुद्धा आहेत. म्हणून आपण अवश्य या. वेगवेगळे प्रकारचे स्टॉल्स तुम्हाला एका छताखाली मिळतील. अगदी बेळगाव, गोव्याहून सुद्धा उद्योजक आलेले आहेत. तरी धन्यवाद, मी आपली वाट पाहते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार श्री संजय केळकर यांच्या संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान या संस्थांच्या माध्यमातून येत्या एक ते बारा मे या कालावधीमध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. ठाण्यातील गावदेवी मैदानामध्ये या आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती आमदार श्री संजय केळकर यांनी दिली. यंदाचं आंबा महोत्सवाचं हे अठरा वर्ष असल्याची माहिती देखील श्री केळकर यांनी दिली. शेतकरी ते ग्राहक अशा प्रकारची थेट विक्री व्यवस्था या आंबा महोत्सवामुळे होते आणि त्यामुळे संपूर्ण ठाणेकर नागरिक या आंबा महोत्सवाची अक्षरशः वाट बघत असतात, असं देखील श्री केळकर यांनी सांगितलं. हापूस, पायरी, रत्ना, केसर आंब्यांबरोबरच आंबा, फणस पोळी, सरबत, काजू, मालवणी मसाले, पापड अशा विविध दर्जेदार उत्पादनांचे पंचेचाळीस, तृणधान्याचे पाच आणि बचत गटांचे पाच स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात येतील, अशी माहिती देखील श्री संजय केळकर यांनी दिली आहे. ठाणेकर नागरिकांनी देखील आंबा महोत्सवामध्ये खरेदी करून कोकणातील शेतकऱ्यांना पाठबळ द्यावं, अशा प्रकारची विनंती केली आहे. या संदर्भात लवकरात लवकर नागरिकांनी आंबा महोत्सवाला येण्यासाठी आपल्या डेट्स ब्लॉक कराव्या, अशी माहिती देखील श्री केळकर यांनी दिली आहे.
यावेळेला देखील एक मेला ही महोत्सव कम चळवळ, शेवटी हा महोत्सव म्हणजे आंबा उत्पादक शेतकरी आणि ग्राहक यांचा मेळा आहे आणि त्यामुळे याही वर्षी एक मेला चार वाजता याचं उद्घाटन होणार आहे. बारा दिवस हा आंबा महोत्सव सुरू राहणार आहे. आंबा उत्पादक शेतकरी हे या ठिकाणी येतील. याच्याबरोबरच जो आम्ही हा महोत्सव आहे तो पणन कृषी शासनाच्या सहाय्याने हा आम्ही घेतलेला आहे. त्याचं अठरावं वर्ष आहे. याच्याबरोबरच आम्ही पाच स्टॉल जे आहेत ते मिलेटचे पण ठेवलेले आहेत.
शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू आणि ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती श्री रामभाऊ रेपाळे यांची शिवसेनेच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ज्यावेळेस शिवसेनेपासून वेगळं होण्याचा निर्णय श्री एकनाथ शिंदे यांनी घेतला, अगदी तेव्हापासूनच राम रेपाळे हे त्यांच्यासह सावलीसारखे होते.
त्यानंतर सातत्याने शिवसेनेच्या विविध उपक्रमांमध्ये राम रेपाळे यांचा उत्कृष्ट सहभाग होता. त्यामुळेच आता त्यांच्यावर शिवसेनेच्या सचिवपदाची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सोपवली आहे. रामभाऊ रेपाळे यांची शिवसेना सचिवपदी नियुक्ती झाल्याबद्दल खासदार श्री नरेश म्हस्के यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्री रामभाऊ रेपाळे यांचं अभिनंदन केलं आहे. परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष श्री प्रताप सरनाईक यांच्या एकसष्ट निमित्त त्यांच्या जीवन प्रवासावर आधारित प्रवास या कृतज्ञता दर्शक चरित्राचा प्रकाशन सोहळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते आगामी पंचवीस तारखेला होणार आहे. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार हे उपस्थित राहतील अशी माहिती अध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी दिली आहे. हा कार्यक्रम पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये संपन्न होणार आहे. कार्यक्रमाला माजी मंत्री छगन भुजबळ, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, आमदार जितेंद्र आव्हाड त्याचप्रमाणे इतरही मान्यवर उपस्थित राहणार आहेत. यावेळेस अभिनेते श्री सचिन पिळगावकर हे देखील उपस्थित राहतील. या कार्यक्रमात प्रताप सरनाईक यांच्या साठ वर्षांच्या जीवन प्रवासामध्ये त्यांच्या संघर्षापासून सन्मानापर्यंत अनेक टप्प्यांवर त्यांना साथ देणाऱ्या व्यक्तींच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती श्री पूर्वेश सरनाईक यांनी दिली आहे.
कुठे न्याय? आपली घरं जाळली, नग्न धिंड काढली, आपल्या आया बहिणीच्या गुप्तांगात लाकडं कोंबली त्यांनी.
आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी,
हा बाबासाहेबांचा संघर्ष आहे. हा कुणा ठराविक जाती किंवा धर्माविरुद्ध नाहीये. हा जातीवादी धर्मांध प्रवृत्तीच्या विरुद्धचा संघर्ष आहे.
अरे इथं रस्त्यावरती असं बोंबलत गाणं म्हणण्यापेक्षा पोटा पाण्याचं बघ काहीतरी.
माझी जिजाऊ, आई सावित्रीबाई फुले, बाबासाहेब कळले पाहिजे, त्यांचे विचार कळले पाहिजे, मगच तिच्या जिंदगीचं भलं होईल.
समाज जागृत झाला की आपली किंमत कमी होते. काही झालं तरी समाज जागृत झाला नाही पाहिजे.
यासाठी पाहिजे संघटना. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पाहिजे संघटना. समाजातील प्रत्येक घटकाला आपण क्रांतीची जाणीव करून देऊ.
लढा उभारू, क्रांतीने समता प्रस्थापित करू.
संघर्ष करू,
जय भीम,
जय भीम,
जय संविधान.
ज्वलंत आहे रक्त आमचे, नाही हे पाणी, पेटवू रक्ताने आमच्या या दिशा दाही.
अन्यायाच्या वादळात जय भीम पॅन्थरचा वृक्ष खंबीरपणे उभा. एकेकाची कुंडली काढा, त्यांच्या भविष्याची काळजी आपण घेणार नाही तर कोण घेणार?
आजकाल लय गावागावातून तुमचे मोर्चे निघायला लागलेत. चरबी आली आहे तुम्हाला, तुम्ही असे नाही ऐकणार.
तू जे लिहितोस तेच घडेल असं वाटतंय का तुला?
आपण बाबासाहेबांच्या विचारांपासून भरकटत चालू असं मला वाटतं.
इथं फक्त धर्म एक सांगितला जातो, पण त्यातल्या जाती कधीच एक नसतात.
आपला हिंसेला विरोध आहे, क्रांतीला नाही.
काही करा, ती संघटना ना आपल्या हातात आली पाहिजे.
ज्याला माणूस म्हणून जगू देत नाही ना बाकीचा समाज, तो दलित. जो सर्वार्थाने गरीब असतो तो दलित. अशा प्रत्येकासाठी आपली संघटना उभी राहणार, त्यांचं संरक्षण करणारच.
मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता ठाणे वर्तमान, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम, दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.